मित्रांनो नमस्कार, मी आपला हरी भगवते आपणा सर्वांचं या चॅनलवरती स्वागत करत आहे. मित्रांनो, मागेल त्याला सौर ऊर्जा कृषी पंप ही योजना चालू झालेली आहे. या योजनेअंतर्गत अनेक जणांना पेमेंट करण्याचे ऑप्शन देखील आलेले आहे, पण अनेक जणांच्या भरपूर या कमेंट्स आलेल्या आहेत. त्या कमेंटचा आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून रिप्लाय देणार आहोत. त्या अडचणी आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दूर करणार आहोत. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पहिली कमेंट आलेली आहे, ती कमेंट आपण वाचूया. दादा, माझी निवड झाली आहे, पैसे भरा म्हणून, पण माझ्या शेतात ऑलरेडी लाईट आहे, तरी सुद्धा माझी निवड झाली आहे, तर सांगा मला पेमेंट करू की काय? मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना अशा प्रकारे मेसेज आले असतील पेमेंट करा म्हणून, तर तुम्हाला काय करायचंय मी अगोदर सांगणार आहे. तर ज्याप्रमाणे यांना मेसेज आला आहे की ह्यांना पैसे भरायचा मेसेज आलेला आहे, पण त्यांच्या शेतामध्ये लाईट आहे, तर ते काय करणार? मित्रांनो, ही योजनाच अशी आहे की मागेल त्याला सौर ऊर्जा कृषी पंप, म्हणजे ही प्रत्येकाला ही योजना लागू होत आहे. म्हणजे ज्यांच्या शेतात जरी लाईट असेल तरी त्यांना हा पंप मिळू शकतो. तुम्ही ऑनलाईन अर्ज केला असेल तर तुम्ही बिनधास्त पेमेंट करून घ्या. पेमेंट केल्यानंतर जी काही प्रोसेस आहे ती व्यवस्थितरित्या होऊन जाईल. तुमच्याकडे लाईट असेल तरी चालेल, नसेल तरी चालेल, कसल्याही प्रकारची त्रुटी येणार नाही. कारण की मागेल त्याला सौर ऊर्जा कृषी पंप ही सरकारी योजना आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येकाला सौर कृषी पंप देण्याचा अधिकार या सरकारने दिला आहे. त्यामुळे कसली चिंता करू नका, पेमेंट करून घ्या. मित्रांनो, दुसरी कमेंट काय आहे ती आपण बघूया. सर, मला पण पेमेंटचा ऑप्शन आला आहे, तर पेमेंट केल्यानंतर काय अडचण तर येणार नाही ना? फॉर्म वगैरे सगळं व्यवस्थितरित्या भरला आहे. हा मित्रांनो, हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. जर तुम्ही ऑनलाईन अर्ज केला असेल आणि तुमच्या अर्जामध्ये जर काही त्रुटी असेल, म्हणजे जसं की तुम्हाला बोर किंवा विहीर सातबाऱ्यावर लावलेली नसेल आणि तुम्ही ऑनलाईन जर अर्ज केला असेल तर अर्ज सबमिट होतो, पण त्यानंतर पेमेंटचं देखील ऑप्शन येतंय. पण तुम्हाला ते पेमेंट करायचं आहे का नाही, तुम्ही पेमेंट करू नका. कारण की तुम्हाला माहिती की तुमच्या सातबाऱ्यावर विहिरीची बोरची नोंद नाही, तर तुम्ही तशाप्रमाणे जर तुमचा काय अर्ज असेल तर तुम्ही पेमेंट करू नका. तुमचं पेमेंट अडकू शकतं, तुमचा अर्ज पेंडिंग राहू शकतो. अनेक जणांनी सातबारावर लावलेला आहे, पण सामायिक क्षेत्र असल्यामुळे, सामायिक विहीर असल्यामुळे, सामायिक बोर असल्यामुळे त्यांनी संमतीपत्र जोडलेलं नाही, त्यामुळे देखील त्यांचा अर्ज वापस येऊ शकतो. ती सर्व त्रुटीचे निराकरण करायचे असेल तर तुम्हाला महावितरणकडे तुम्ही जाऊन तुम्ही चर्चा करू शकता, त्याबद्दल सविस्तर माहिती घेऊ शकता, त्यानंतर तुम्ही पेमेंट करा. आणखीन एक कमेंट आलेली ती आपण वाचूयात. हा मित्रांनो, हा देखील खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. मागेल त्याला सौर ऊर्जा कृषी पंप ही योजना तर सर्वांनाच लागू होते, पण काही जणांनी पीएम कुसुम योजना या योजनेअंतर्गत ज्यांनी ज्यांनी अर्ज केले होते त्यांचे अर्ज मंजूर होऊन त्यांना पंप मिळाले आहेत, तर त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही, कारण की त्यांच्या एका आधार कार्डवर एकच पंप त्यांना मिळणार आहे. अनेक जणांचे असे प्रश्न आहेत की आम्ही ते पण अर्ज भरलाय, हे पण भरलाय, मग दोन्ही अर्जाचं पेमेंट आम्ही कोणत्या अर्जाचं पेमेंट करावा? तर मित्रांनो, तुमचा जो अर्ज तुमचा मंजूर झाला त्याचंच पेमेंट करा. म्हणजे तुम्हाला कुसुमचा जरी आला असेल तर काही अडचण नाही आणि याचा जरी आला असेल तर काही अडचण नाही. जर तुमचे दोन्ही अर्ज मंजूर झालेले नसतील आणि आता तुम्हाला भरायचा असेल भरणार, कोणत्याही एकाचाच भरा, कारण की नंतर तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो, नंतर तुमचा अर्ज कोणता तरी बाद केला जाऊ शकतो. त्यामुळे दोन अर्जाचा लाभ तुम्ही एकाट्या घेऊ शकणार नाही. त्यामुळे सविस्तररित्या हा व्हिडिओ पहा. कमीत कमी किती आर क्षेत्र नावावर असावे? मित्रांनो, जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर काही क्षेत्र असावं लागतं, किती प्रमाणात असावं लागतं हे तुम्हाला माहिती नाहीये. अनेक जणांचे याचप्रमाणे काही कमेंट्स येत असतात. अनेक जणांना प्रश्न पडला आहे की आमचं कमी क्षेत्र आहे तर आम्हाला ऑनलाईन अर्ज करता येईल का? मग किती कमी असलं पाहिजे आणि किती असलं पाहिजे? मित्रांनो, कमीत कमी असं काही फिक्स दिलेलं नाहीये, पण मिनिमम तुम्ही आठ गुंठे जरी असेल तर तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. मी खुद केलेला आहे, काही जणांचे अर्ज देखील केलेले आहे, दहा गुंठ्यावर देखील अर्ज केलेले आहेत. तर तुम्ही कसली चिंता करू नका, तुमच्याकडे दहा गुंठे असेल तरी तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. जास्तीत जास्त किती असेल तरी काय अडचण. सर, विहीर पप्पाच्या नावावर आहे आणि सौर पंप काकाच्या नावावर टाकला आहे, एकत्र आहे आम्ही, काही प्रॉब्लेम तर नाही ना येणार? पेमेंट बाकी आहे म्हणून पेमेंट करू का नको? हा मित्रांनो, जर तुम्हाला असा काही प्रश्न असेल तर खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर मी तुम्हाला सांगतो की तुम्ही संमतीपत्र जोडणे आवश्यक आहे. ज्यावेळेस तुम्ही ऑनलाईन अर्ज करता त्यावेळेस तुम्हाला संमतीपत्र जोडावं लागतं. त्यावेळेसच तुम्ही ज्या नावाने अर्ज करता त्या नावाने बॉन्डवर करून तुम्ही संमती घेऊ शकता व त्यांची सही घेतल्यानंतर तुम्ही ते अपलोड करावे लागते फॉर्म भरते वेळेस. त्यावेळेस तुम्ही अपलोड केलं असेल तर तुम्हाला कसलाही प्रॉब्लेम येणार नाही. जर तुम्ही जर अपलोड केलेलं नसेल तर तुम्हाला त्रुटी आढळून येऊ शकते. त्यामुळे तुम्ही ध्यान करून हे पेमेंट भरा. दीड वर्ष झाले सर मी कुसुम योजनाचा फॉर्म भरलेला, आजपर्यंत मेसेज आला नाही. मित्रांनो, तुम्हाला देखील मेसेज आला नसेल तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही अगोदर तीन वर्षापूर्वी जर अर्ज केलेला असेल तर काही चिंता करू नका. आता तुमचा तेच अर्ज तुम्हाला मागेल त्याला सौर ऊर्जा कृषी पंप या योजनेअंतर्गत ट्रान्सफर केला गेला आहे. तुम्ही ते चेक करू शकता. तुम्हाला मेसेज आता आला असेल नसेल तर तुम्ही महावितरणकडे जाऊन चेक करू शकता की आमचा असा असा प्रॉब्लेम आहे, त्याबद्दल तुम्हाला सविस्तर माहिती दिली जाईल. सर, नोकरीवाल्यांना या योजनेचा लाभ घेता येईल का? हो मित्रांनो, तुम्ही देखील नोकरी करत असाल, सरकारी नोकरी करत असाल किंवा कोणतीही नोकरी करत असाल तर तुम्हाला लाभ घेता येऊ शकतो. त्यामध्ये कसलीही उत्पन्नाची अट नाही किंवा कोणत्याही सातबाऱ्याची किंवा कसल्याही प्रकारची अटच नाहीये. त्यामुळे तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता, तुम्हाला हा लाभ मिळू शकतो. एका मित्राची कमेंट आलेली आहे की मी अजून कोणताच प्रकारचा फॉर्म भरलेला नाही तरी मला मागेल त्याला सौर पंप मध्ये मेसेज आलेला आहे, तर मी पेमेंट करू किंवा नाही? मित्रांनो, जर तुम्हाला मेसेज आला असेल आणि तुम्ही ऑनलाईन कोणताच अर्ज केलेला नसेल तर तुम्ही ऑनलाईन वेबसाईटवरती चेक करू शकता की ते I D टाकल्यानंतर तुम्हाला सगळं नाव वगैरे दाखवलं जातंय. जर तुमचं नाव असेल, व्यवस्थितरित्या सगळी डिटेल असेल तर तुम्ही ऑनलाईन पेमेंट करू शकता, तुमचाच अर्ज असू शकतो. त्यामुळे जर दुसऱ्या कोणाचं जर नाव आलं तर तुम्ही पेमेंट करू नका, तिथं स्पष्ट दाखवतंय. वेगळं जर नाव असेल तर पेमेंट करू नका. मी आज पैसे भरलेले आहेत, वेंडर कधी येणार म्हणजे मित्रांनो, वेंडर म्हणजे काय की कंपनी निवडायचं ऑप्शन कधी येणार. तुम्ही देखील पेमेंट केला असेल, आठ दिवस, दहा दिवस किंवा पंधरा दिवस झाले असतील आणि तुम्हाला कंपनी निवडायचं ऑप्शन आलं नसेल तर तुम्हाला आणखी देखील वाट पाहावी लागणार आहे. कारण की अनेक ठिकाणी असं झालंय की प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक गावात, प्रत्येक सिटीमध्ये किंवा शहरामध्ये काही कंपन्या दिल्या गेलेल्या आहेत. तुमच्या जर गावात जर काही कंपन्याची निवड करण्याचं ऑप्शन आलं नसेल तर तुम्ही आणि थोडा वेळ थांबा, तुम्हाला नक्कीच हे ऑप्शन येणार आहे. त्यानंतर तुम्ही निवडू शकता. चेक करून घ्या, नंतर तुम्हाला कळेलच. मित्रांनो, आपल्याला भरपूर काय कमेंट आलेले आहेत, त्या प्रत्येक कमेंटचा आपण रिप्लाय देऊ शकत नाही. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये सविस्तर आणखीन एक व्हिडिओ बनवू, त्यामध्ये सविस्तर आणखीन काही कमेंट्स घेऊ, कमेंटचा रिप्लाय आपण देऊ. धन्यवाद, बाय बाय.